नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवणार आहे आपण दुधीचे थालीपीठ. त्यासाठी लागणारं साहित्य: दुधी, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, भाजणीचं पीठ, धणे पावडर, हळद, लाल मिरची पावडर, जिरे, तीळ, लसूण, कोथिंबीर, मीठ, चार ते पाच कांदे. कांदे कट करून घेऊ. लसण आणि जिरे कुटून घ्यायचे आपल्याला. कोथिंबीर पण कट करून घ्यायची आहे. दुधीची साल काढून दूध ती किसून घ्यायची आहे. चला तर मग मी तयारी करते आता. आपला दुधीभोपळा किसून झालेला आहे. कांदा पण कट झाला आहे. आपण कांदा टाकून घेणार आहोत त्याच्यात. थालीपीठाला कांदा भरपूर असला की छान लागतो. लसूण आणि जिऱ्याची पेस्ट कुटून घेतली खलबत्त्यामध्ये आदरबदर. मीठ टाकायचं एक चमचा, हळद अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, लाल मिरची पावडर दोन चमचे, थोडेसे तीळ. तिळाने थालीपीठ अगदी खमंग होतात. भाजणीचं पीठ आहे अर्धी वाटी, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे अर्धी वाटी, बाजरीचं पण पीठ घ्यायचं आहे अर्धी वाटी आणि ज्वारीचं वाट पीठ घ्यायचं आहे पूर्ण एक वाटी भरून. आपण हे पीठ भिजून घेणार आहे, छान मिक्स करून घेणार आहे सगळं. कट केलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची त्यात.
लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ आपलं भिजून झालंय. चला तर मग आपण आता थालीपीठ बनवायला घेऊ. तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. आपल्याला एक व्हाईट कापड घ्यायचं आहे, ते मी ओलं करून घेते. ओलं करून त्यातलं थोडं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते पोलपाटावर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला ज्या साईजचं थालीपीठ करायचं तेवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावत चालायचं आहे थालीपीठ थापताना, म्हणजे हाताला चिटकत नाही ते. या पद्धतीने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्याला असं होल करून घ्यायचे आहेत मध्ये मध्ये. तवा आपला तापलेला आहे, त्यावर आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकल्यानंतर थोडं पाणी स्प्रेड करून घेणार आहे त्याच्यावर. या पद्धतीने हळूच कापड काढून घ्यायचं आहे. दुसरं पण थालीपीठ सेम टाकून घ्यायचं आहे आपल्याला तसंच. कापड कॉटनचंच घ्यायचं आहे आपल्याला, पॉलिस्टरचं कापड घेतलं तर ते तव्याला चिपकून जातं.
आपल्याला वरून पण थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. साईडच्या कडा सोडून घ्यायच्या आहे पहिले. कडा निघल्या की मग उलटं करता येतं आपल्याला. या पण साईडने थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खरपूस भाजू द्यायचं आहे छान. छान भाजले गेलं आहे आपलं थालीपीठ. लोण्यासोबत, लोणच्यासोबत एवढं अप्रतिम लागतं ना.
अशा पद्धतीने आपलं दुधी भोपळ्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करून बघा.